हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. स्वप्नील एका मध्यमवर्गीय कुटुंबात वाढलेला होता. वडील अत्यंत कठोर आणि आई कायम पतीच्या छायेखाली दबलेली. घरात हिंसा ही रोजचीच गोष्ट होती. लहानपणापासूनच स्वप्नीलने प्रेम म्हणजे वर्चस्व समजून घेतलं. शाळेत हुशार पण एकलकोंडा होता. कॉलेजमध्येही त्याचं वागणं अधिक संशयास्पद होतं. स्वप्नीलच्या कॉलेजमध्ये आरती होती. दिसायला सुंदर, साधी राहणीमान. त्या दोघांचे एकमेकांवर प्रेम होते. त्या दोघांचे लग्न होते व ते हनीमून करण्यासाठी महाबळेश्वरला जाण्याचे ठरते. स्वप्नील आरतीला सरप्राईज देण्याचं ठरवतो. तुला एक सरप्राईज आहे, स्वप्नीलने आरतीला हात धरत सांगितलं आणि दोघं विमानतळाच्या बाहेर आले. समोर एक सुंदर कार आणि ड्रायव्हर उभा होता. ते दोघं थेट महाबळेश्वरच्या दिशेने निघाले. लग्न झाल्यापासून चारच दिवस झाले होते आणि आरतीला मधुचंद्राची कोणतीही कल्पना नव्हती. पण स्वप्नील सगळं आधीच ठरवून ठेवलेलं. एकांतामध्ये घाटावर एका सुंदर विला बुक केला होता. झाडीत लपलेलं, शांत आणि निसर्गाच्या कुशीत. पहिल्या रात्री आरतीने पाहिलं की स्वप्नील खूप गोंधळलेला आहे. तो सारखा खिडकीबाहेर पाहत होता. फोनवर बोलतानाही दबक्या आवाजात काहीतरी बोलत होता. मी विचारले असता, काही नाही गं, ऑफिसचा थोडा तणाव आहे, तो म्हणाला. दुसऱ्या दिवशी रात्री आरतीला एक जुनी डायरी सापडली बाथरूमच्या आरशामागच्या कपाटात. उत्सुकतेने तिने वाचायला सुरुवात केली. त्यात लिहिलं होतं, मी इथे तिला घेऊन आलो. तिलाही वाटत होतं की हा मधुचंद्र आहे, पण तिला काय माहीत हाच तिचा शेवटचा दिवस आहे. आरतीचे हात थरथरू लागले. ती डायरी कोणाची? स्वप्नीलचं हे कोणतं गुपित आहे? तिने निर्णय घेतला. तिसऱ्या रात्री ती झोपेचं नाटक करून थांबली. स्वप्नील उठून गुपचूप बाहेर गेला. आरतीने त्याचा पाठलाग केला. विलाच्या मागे एक मातीचा खड्डा खोदलेला होता आणि तिथं ठेवलेली एक जुनी बॅग, ज्यातून एक स्त्रीचा स्कार्फ दिसत होता. स्वप्नील, ती जोरात ओरडली. स्वप्नील थबकला. त्याच्या डोळ्यात भीती दिसली. हे हे ते जे समजते तसं काही नाही आरती. हे सगळं माझ्या भूतकाळाशी जोडलेलं आहे. कोण होती ती? ती काठावरून विचारत राहिली. ती ती साक्षी होती, माझी पहिली प्रेयसी. आम्ही इथेच आलो होतो, पण भांडण झालं. ती ती खाली पडली, तो गडगडून बोलू लागला. आरतीने पोलिसांना फोन केला आणि काही तासात स्वप्नीलला अटकही झाली. आरतीने पुढचा मधुचंद्र तिच्या स्वतःच्या नवीन आयुष्यासाठी ठेवला.
जिथे ती कोणाच्याही खोट्या आठवणी किंवा छायेत नव्हती, फक्त तिच्या धैर्याच्या उजेडात. स्वप्नीलला अटक झाल्यावर आरती काही दिवस महाबळेश्वरमध्येच राहिली. पोलीस तपासात मदत करत होती, त्याचाच भूतकाळ जाणून घेत होती. त्या विलामध्येच पोलिसांना अजून एक गोष्ट सापडली, एका जुन्या मोबाईलमधील काही व्हिडिओज. त्यात साक्षी आणि स्वप्नील यांचं नातं स्पष्ट होतं. पण एक व्हिडिओ धक्कादायक होता. तो व्हिडिओ त्याच रात्रीचा होता. साक्षी रडत होती, "स्वप्नील, मला जाऊ दे, मी कोणालाही काही सांगणार नाही." स्वप्नीलचा चेहरा कठोर होता आणि मग व्हिडिओ थांबतो. ही हत्या नव्हती, हे एक काळजीपूर्वक आखलेलं कव्हर-अप होतं. आरतीला हे समजलं तेव्हा तिच्या आयुष्याची पायमुळेच हादरली. ती स्वतःशीच विचार करत राहिली, मी या माणसावर प्रेम केलं, त्याच्याशी लग्न केलं, त्याच्यासोबत आयुष्य घालवण्याची स्वप्न पाहिली आणि त्याने त्याच्या मधुचंद्राचा वापर माझ्याही जीवाशी खेळण्यासाठी केला असता तर? पण ही कथा इथेच संपत नाही. स्वप्नीलचा वकील कोर्टात एक वेगळी कहाणी मांडतो की साक्षी डिप्रेशनमध्ये होती आणि ती स्वतःचा जीव घेऊ पाहत होती. व्हिडिओमधून काही क्षण गायब आहेत. हे खरोखरच खून होता की अपघात? आरतीला आता दोन पर्याय होते. एक साक्षीदार म्हणून कोर्टात उभी राहणं, ज्याने स्वप्नीलच्या भयानक वास्तव्याला उघडं करावं, की सगळं विसरून आयुष्यात पुढे जाणं, न्यायव्यवस्थेला वेळ घालवू देणं. पण तिनं पहिला पर्याय निवडला. कोर्टात आरतीचा जबाब, "मी त्याच्यावर विश्वास ठेवला होता, पण त्याचा मधुचंद्र हा स्वप्न नव्हे तर एक भयानक फसवणूक होती." ही फक्त साक्षीची गोष्ट नाही. ही आपल्या समाजातील अशा पुरुषांची कहाणी आहे जे प्रेमाच्या मुखवट्याआड स्वतःची कुरूपता लपवतात. हे त्याच्या मानसिकतेचं, अपराधाचं आणि आरतीला जाळ्यात ओढण्यामागचं गूढ उलगडणारं आहे. स्वप्नीलचा भूतकाळ, काळोख्या मनाचा आरसा. आरतीने कोर्टात दिलेल्या साक्षीनंतर पोलिसांनी स्वप्नीलच्या पार्श्वभूमीचा खोल तपास सुरू केला. तपासात काही धक्कादायक गोष्टी उघड झाल्या. साक्षी ही पहिलीच नव्हती. तिच्या आधी स्वप्नीलच्या आयुष्यात दोन मुली आल्या होत्या. एका प्रेयसीला आत्महत्येपर्यंत पोहोचवण्यात त्याचा हात होता, पण पुरावा नव्हता. दुसरी मुलगी अचानक गायब झाली होती. तपास करताना पोलिसांना साक्षीचा केस पाहताना एक साम्य दिसलं. प्रत्येक वेळी स्वप्नील एकाच गोष्टीवर भर द्यायचा, जर तू माझी नाहीस तर कुणाचीच नाही. पोलीस तक्रारींमुळे एका मानसोपचार तज्ज्ञाकडे त्याने काही सत्र घेतली होती. त्या डॉक्टरच्या नोंदीमध्ये लिहिलं, आरती त्याच्यासाठी एक परफेक्ट प्रोजेक्ट होती. तिच्या साधेपणाचा, घरच्यांचा पारंपरिक स्वभावाचा आणि तिच्या एकटेपणाचा फायदा घेऊन त्याने तिच्या आयुष्यात प्रवेश केला. त्याचं लग्न आरतीवर प्रेमापोटी नव्हतं, तर ती आपली मालमत्ता बनावी यासाठी होतं. त्याने तिच्याशी लग्न करून तिला या विलामध्ये नेण्याची योजना खूप आधीपासून आखली होती. तिला तिथे ठेवून तिचं मानसिक नियंत्रण मिळवणं. साक्षीप्रमाणे पोलिसांनी जुने केस उघडले. अनेक पुढे मुली आल्या त्याच्या विरोधात बोलायला. स्वप्नीलला केवळ साक्षीच्या खुनासाठीच नव्हे, तर महिलांविरोधात केलेल्या मानसिक, शारीरिक अत्याचारासाठीही कठोर शिक्षा झाली. सगळं समजल्यावर आरतीने स्वतःचा हेतू अजून स्पष्ट केला. तिचं पुस्तक, तिची संस्था आता अशा स्वप्नीलसारख्या चेहऱ्यामागचं खरं रूप समजणाऱ्या आणण्यासाठी समर्पित झाली. आरतीचा ठाम आवाज कोर्टात पसरला. तिचा जबाब शोधायला मीडियावर व्हायरल झाली. महिलांसाठी ती प्रेरणा बनली. एका वर्षाने मुंबईत आरती एक स्वतंत्र लेखक म्हणून पुस्तक प्रकाशित करते, सावलीतला मधुचंद्र. त्या पुस्तकात ती स्वतःचं सत्य, अनुभव आणि एका स्त्रीचा आत्मनिर्भरतेकडे प्रवास मांडते. आता ती कोणाची पत्नी नसून स्वतःची ओळख आहे आणि त्या अनुभवातून ती अजून बरीच स्त्रियांना त्याच्या सावलीतून उजेडात आणण्यासाठी काम करण्यात तत्पर राहते.